Walmik karadला हवाय चोवीस तास मदतनीस, कोर्टात केली मागणी. walmik karadला कोणता आजार, कशासाठी हवाय मदतगार? कराडला झोपेत होतोय त्रास, मदतनीस हवाय चोवीस तास. बीडच्या संतोष देशमुख प्रकरणाशी निगडीत असलेल्या खंडणीच्या प्रकरणामध्ये walmik karad कोठडीत आहे. एकतीस डिसेंबरला पोलिसांना शरण आलेल्या वाल्मिकला केज कोर्टाने पंधरा दिवसांची सी I D कोठडी सुनावलेली आहे. वाल्मिक हा सध्या बीड शहर पोलीस ठाण्यातल्या कोठडीमध्ये आहे. एकीकडे वाल्मिकला खास सुविधा मिळत असल्याचा आरोप बीड पोलिसांवर होतोय, त्याला बाहेरचे लोक भेटण्यासाठी येतात असं सुद्धा बोललं गेलंय. आणि त्यातच आता वाल्मिक कराडने कोर्टाकडे एक मदतनीस मागितलाय, त्यासाठी एका आजाराचं कारण सुद्धा दिलंय. त्यामुळे वाल्मिकला नेमका कोणता आजार आहे ज्यासाठी पूर्ण वेळ मदतनीस लागतो, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर वाल्मिक कराडला जो आजार आहे ज्याचं कारण त्याच्या वकिलांनी कोर्टामध्ये सांगितलेलं आहे, त्याचं नाव आहे स्लीप ॲपनिया आणि याच आजारासाठी मदतनीस देण्याची मागणी सुद्धा केली आहे. झोपण्यापूर्वी आरोपीला ऑक्सिजन मशीन लावावं लागतं. हे ऑटो सीपॅप मशीन चालवण्यासाठी मदतनीस गरजेचं आहे, तो मदतनीस चोवीस तास सोबत पाहिजे अशी मागणी केज कोर्टाकडे करण्यात आली. खरं तर स्लीप ॲपनियाबद्दल माहिती द्यायची झाली तर झोपेमध्ये श्वासाची गती कमी होण्याचा हा आजार आहे. म्हणजे व्यक्ती गाढ झोपल्यानंतर त्याच्या श्वासाची गती कमी होते किंवा संथ होते, त्यामुळे शरीरामध्ये ऑक्सिजनची कमी निर्माण होते आणि यामधून बेशुद्ध पडण्यापासून ते जीव जाण्यापर्यंतचे सुद्धा प्रसंग घडू शकतात. आता याची कारणं सांगायची झाली तर जाड गळा असल्यामुळे श्वासनलिका बारीक असणं, अतिधूम्रपान, दारू आणि इतरही कारणं असू शकतात. पण तिथे माणूस झोपताना सीपॅपसारखं मशीन लावणं हे महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच वाल्मिकने मदतनीस मागितलं आहे. याबाबत जेव्हा मी फिजिशियन अविनाश भोंडवे यांच्याशी बातचीत केली तेव्हा त्यांनी काही महत्त्वाची माहिती सांगितली. जागेपणी आपल्या श्वासावरती नियंत्रण ठेवता येऊ शकतं, मात्र झोपेत श्वासावर नियंत्रण ठेवता येत नाही, कारण आपले सर्व स्नायू सैल पडलेले असतात, त्यामुळे झोपेत या आजाराचा त्रास होतो. प्रत्येक घोरणं हे काही स्लीप ॲपनिया नसतं. वजन कमी करणं, टॉन्सिल्स काढणं, धूम्रपान बंद करणं हे त्यावरचे उपाय आहेत. सीपॅप हे उपकरण या आजारातील रुग्णांसाठी वापरलं जातं. सीपॅपमुळे सतत ऑक्सिजन पुरवठा झोपेत रुग्णाला होत राहतो, मात्र यामध्ये सहाय्यक बरोबर असण्याची आवश्यकता नाही. डॉक्टरांनी सांगितल्यानंतर स्वतः हे यंत्र वापरता येतं, तसंच शस्त्रक्रिया करून सुद्धा हा आजार दूर केला जाऊ शकतो. स्लीप ॲपनिया आहे की नाही हे वैद्यकीय चाचण्या करून ठरवलं जाऊ शकतं. याबाबतची अधिकृत माहिती हे I am एचे माजी अध्यक्ष डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी दिली आहे. त्यामुळे आता केज कोर्ट नेमकं काय निर्णय घेतं हेच बघावं लागणार आहे. सलग तिसऱ्या दिवशी आज पोलिसांनी वाल्मिकची चौकशी केलेली आहे. मात्र ही चौकशी खंडणी प्रकरणात आहे की संतोष देशमुख खून प्रकरणात आहे हे सुद्धा माहिती करून घ्यावं लागणार आहे. ही माहिती आता कशी समोर येते आणि हे प्रकरण कशा पद्धतीने हाताळलं जातं हेच बघणं महत्त्वाचं असणार आहे. तूर्तास या बातमीत इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.